नमस्कार. गाढवाचं लग्न अतिशय कॉमेडी असा हा चित्रपट, म्हणजे शेवटपर्यंत फक्त कॉमेडी आणि कॉमेडीच तुम्हाला दिसणार. मकरंद अनासपुरे यांचा अतिशय चांगला असा चित्रपट, म्हणजे आतापर्यंत त्यांनी अनेक भूमिका केलेल्या आहेत, अनेक चित्रपट केलेले आहेत आणि जर त्यांचे टॉप चित्रपट सांगत झाले 5, त्याच्यापैकी पहिला किंवा जास्तीत जास्त दुसरा तो म्हणजे गाढवाचं लग्न चित्रपट असेल. तर आज त्याच्याविषयी जाणून घेऊया, नवीन पार्ट त्याचा येतो आहे की नाही हे सुद्धा जाणून घेऊया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. तर 2007 साली गाढवाचं लग्न हा चित्रपट आला होता. आता त्यावेळेस अत्यंत कॉमेडी चित्रपटामध्ये या चित्रपटाची गणना होत होती, म्हणजे अत्यंत चांगला आणि अत्यंत कॉमेडी असा हा चित्रपट होता. याच्यामध्ये आपल्याला मकरंद अनासपुरे दिसले, त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला राजश्री लांडगे दिसले. या जोडी खरं पाहिलं तर ही जोडी अत्यंत हिट त्या चित्रपटासाठी झालेली होती. त्यानंतर जर आपण बघितलं तर यामध्ये भरपूर कलाकारसुद्धा होते. रंभा म्हणून सोनाली कुलकर्णी या चित्रपटात आपल्याला दिसली. त्यानंतर सदा हे जे कॅरेक्टर आहे त्याच्यामध्ये आपल्याला संजय खापरे दिसले. त्यानंतर नंदू पोल हे सुद्धा त्यामध्ये आपल्याला दिसले. त्यानंतर शरद पोक्षे हे सुद्धा होते. तर भरपूर कलाकार आपल्याला या चित्रपटात दिसले आणि प्रत्येकाचं काम, प्रत्येकाचं कॅरेक्टर हे अतिशय हिट ठरलं. म्हणजे आता सुद्धा त्यांच्या नावासहित कॅरेक्टर आपल्याला माहिती आहे, एवढं हे चित्रपट गाजलं आहे. आता जर थोडक्यात या चित्रपटाची कमाई सांगत झाली तर काहीच कमाई सांगू शकत नाही, कारण कुठेच या चित्रपटाच्या कमाईबद्दल नोंद झालेली नाही आहे, कुठेच नाही आहे. भरपूर सर्च केलं मी. आता तुम्हाला माहीत असेल तर नक्की कमेंट करून सांगा की या चित्रपटाने किती कमाई केली. असं सुद्धा नाही आहे की या चित्रपटाचं बजेट किती होतं, कारण त्यावेळेस एवढं हे मार्केट किंवा एवढी डिटेल नव्हती की या चित्रपटाची एवढी कमाई आहे, त्यानंतर या चित्रपटाचं बजेट एवढं आहे, एवढ्या काही न्यूज बाहेर येत नव्हत्या, त्यामुळे याची काही तेवढी माहिती मिळाली नाही. परंतु जर कधी आपण IMDb आपण जर याच्यावर रेटिंग जर बघितली, कारण अत्यंत कोणताही चित्रपट असू द्या सध्या IMDbवर रेटिंग बघूनच प्रेक्षक चित्रपटाला जातात, तर या चित्रपटाची रेटिंग ही 8.4 एवढी दाखवत आहे. 10पैकी 8.4 गाढवाचं लग्न या चित्रपटाची रेटिंग दाखवण्यात येते. तर अत्यंत कॉमेडी असा हा चित्रपट आहे. तर गाढवाचं लग्न याचा पुढचा भाग, या चित्रपटाचा पुढचा भाग येणार आहे, आम्ही तयारी करत आहोत असं वक्तव्य राजश्री लांडगे यांनी केलेलं आहे. गंगू हे पात्र त्यांनी या चित्रपटात साकारलं होतं आणि त्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. आता संपूर्ण त्यांनी काय वक्तव्य केलं ते सुद्धा आपण बघूया. त्या म्हणाल्या, आम्ही सध्या गाढवाचं लग्न पार्ट 2 यावर काम करतोय. खरं पाहिलं तर ऑफिशियली ही न्यूज बाहेर काढायला परवानगी नाहीये, पण त्यावर आमचं एम आहे. कधी येईल, काय येईल त्यावर स्पष्टता नाही, परंतु त्या प्रोजेक्टवर काम करण्याचा प्रयत्नात आम्ही आहोत.
असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे जवळपास आता कन्फर्म झालेला आहे, शिक्कामोर्तब झालेला आहे की गाढवाचं लग्न पार्ट 2 लवकरच येणार आहे आपल्या भेटीला. असं होऊ शकतं की पुढच्या वर्षी या चित्रपटाची शूटिंग सुरू होऊ शकते, कारण आता तर सध्या काही दिसत नाही, कारण काही सध्या ऑफिशियली काही बातमी आलेली नाही आहे. परंतु त्यांनी जे वक्तव्य केलंय त्यावरून लवकरच हा चित्रपट येणार असं दिसतंय. तर तुम्ही हा चित्रपट पाहिला आहे का? तुम्हाला हा चित्रपट आवडतो का? कारण हा चित्रपट भरपूर गाजला होता. यामधील एक एक डायलॉगसुद्धा अजूनसुद्धा याचे मेम बनतात, याचे व्हिडिओ बनतात. त्यामुळे नक्कीच हा चित्रपट भरपूर हिट झालेला आहे. तुम्ही हा चित्रपट पाहिला आहे का? नक्की कमेंट करून सांगा. आणि पुढचा भाग येणार याच्याविषयी काही माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.